आणि जेवढे लवकर ती पाण्यात साखर विरघळत नाही, पण रस्त्याचे खड्डे विरघळतात.
डेव्हलपमेंट आहे पुण्याचं, ट्रॅफिक वगैरे बाकी?
एक नंबर, एकच नंबर. ट्रॅफिक बी चांगलं आहे.
सगळ्यांनी मिळून काम करावं, हे पक्ष वगैरे करून काही फायदा होत नाही.
धंगेकर जर लागला, धंगेकर जर लागले तर समजा बरं गोरगरिबाचा माणूस आहे.
ऍक्च्युली मध्ये बघायला गेलं तर एज्युकेटेड पाहिजे नेता, जे काय असेल ते.
निवडून त्यांनाच द्यायचं, तेच तीच चेहरे, तेच तीच माणसं, जनतेसाठी शून्य.
नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही पोहोचलो पुण्यनगरीमध्ये. पुणे विस्तारलं, पुण्याचा विकास झाला, पुण्यातल्या अनेक शैक्षणिक संस्था या राष्ट्रीय पातळीवरती नावारूपास आल्या. पण पुणे वाढलं, विस्तारलं, पण तशा समस्याही वाढल्या. इथली गुन्हेगारी चर्चेत राहिली, अंमली पदार्थाचा विळखा पुण्यातल्या विद्यार्थ्यांना आणि युवकांना बसला आणि याशिवाय इथल्या वाहतूक कोंडीचा विषय हा कायम चर्चेत राहिला. पाण्याची समस्या सुद्धा वाढली, वाड्यांचा पुनर्विकास, अशा अनेक नाना समस्या सुद्धा आज पुण्यात आहेत. इथल्या लोकांना काय वाटतं, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना त्यांचा नेमका कल कुणाकडे आहे, विकासाच्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. बरं, काय आता ही निवडणूक चालली आहे, काही आहे की नाही, कुणाचा प्रचार वगैरे करताय का?
प्रचार वगैरे काय करता साहेब, आता प्रचार आपण आपलाच आता पोट भरायचं पडलंय, काय प्रचार करता? कुणी आलं तरी काही नाहीये, भाजप आलं तरी काहीच नाहीये आणि काँग्रेस आलं तरी पण एवढंच आहे का धंगेकर जर लागला, धंगेकर जर लागले तर समजा बरं गोरगरिबाचा माणूस आहे, अर्ध्या रात्रीला जरी आवाज दिला तरी ते उठून येईल असा माणूस आहे. आणि भाजपचं म्हणजे कसं आहे, भाजपचं म्हणजे गल्ली ते दिल्ली त्यांचंच सरकार आहे, त्यांना विरोधक कोणीच नाहीये, हे आहे ना.
Women security is most big problem.
pollution आहे, traffic आहे.
They should give security to the women because आता कसं घडतंय माहिती आहे ना तुम्हाला, तर सगळं माहिती आहे. तर तेच वुमन सिक्युरिटी आणि थोडंफार रस्त्याचं पण खड्डे जरा बुजवले तर जरा आम्हाला त्रास नाही होणार. Because कसं आहे, कोणाला काही त्रास असतो, कोणाला बॅक पेन येते, तर ते होणार नाही. सिनियर सिटीजन पण गाडी चालवतात आजकाल, ऑटोवाले काका असतात, त्यांना पण जरा थोडं सिक्युअर होईल रोडवर चालवताना थोडंसं.
बर, मुली घाबरल्या आहेत का पुण्यातल्या ज्या काही घटना वाढल्या आहेत त्यामुळे?
हो, घाबरल्यात मुली. त्यांना स्वतःचं संरक्षण कसं करायचं ते आलं पाहिजे मुलींना. मुली सगळ्या घाबरल्या.
मेन म्हणजे त्यांनी नाही का सेल्फ डिफेन्स क्लासेस लावायला पाहिजे, because ती किक बॉक्सिंगची कोच आहेत. तर आमचं म्हणणं हेच आहे की तुम्ही मुलींसाठी, स्पेशली वुमन्स अँड मुलींसाठी, की किक बॉक्सिंग वगैरे असं सेल्फ डिफेन्सचे क्लासेस लावा, शिका, की जेणेकरून तुम्हाला स्वतःचं संरक्षण करता येईल.
आपण पत्रकार म्हणून खूप निरीक्षण करतो, पण तुम्ही नागरिक पण आहे या पुण्याचे. ट्राफिक, मुळा मुठा नदी आहे, अस्वच्छ आहे, जसे मुंबईमध्ये मिठी नदी आहे, पण काय वाटतं की एक टार्गेटेड जर विचार केला तर हे मुद्दे अजिबात गेल्या काही वर्षात सुटलेले नाही आहेत.
नाही, याच्यात प्रश्न असा आहे की सगळे उमेदवार कुठल्याही पक्षाचे असत ते आपापलं बोलतात. पुण्याचे प्रश्न कधी सोडवणार, पुण्याचे प्रश्न काय आणि त्याच्याबद्दल त्यांचा सोडवायची पद्धत काय राहील हे काही सांगत नाही आहेत आणि सोडवत पण नाही. म्हणजे हे गेले 25 वर्षाचा जर आपण रेशो बघितला 2000 सालापासून पुन्हा जसं आहे तसंच आहे. ते आणखी घाण होत चाललं आहे, आणखी ट्रॅफिक जाम होत चाललेली आहे, आणखी कचरा होत चाललेला आहे. एकेकाळचं अत्यंत सुंदर आणि चांगलं शहर आता अत्यंत बकाल झालेलं आहे आणि ते सोडवण्यासाठी कुठलाच लोकप्रतिनिधी प्रयत्न करत नाहीये.
पुणे आणि ग्रामीण भाग न पहिले काय होतं, आपण पुण्यात यायचो, डेक्कन आणि या भागामध्ये राहायचो, पण आता आउटस्कटचा जो भाग आहे जो इतर शहरांशी जोडला गेला आहे किंवा लोकसभा मतदारसंघात येत असेल बारामती वगैरे, तिथे आपण पाहिलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात एक विस्कळीतपणा दिसतो, नगर नियोजन नाही. त्यावर काय कुठल्या पक्षाचा अजेंडा आहे किंवा त्यांचं काय म्हणणं आहे, पक्ष कुठलाही असो पण एक अजेंडा असतो, एक दृष्टी असते, एक विजन मांडलं जातं आणि त्याप्रमाणे काम केलं जातं.
सर, जसं आपण मुंबईच्या बाबतीमध्ये म्हणतो की मुंबईमध्ये आता बाहेरून येणाऱ्याला जागा राहिली नाही, मुंबईमध्ये येऊ नये कुणी, इथपर्यंतची परिस्थिती झालेली आहे. सेम पुण्याच्या बाबतीमध्ये तसंच झालंय. पुन्हा उभं आडवं खाली वर असं जे आहे ना सगळीकडून वाढलेलं आहे. बाहेरून येणारा जो वर्ग आहे की ज्याला आता मुंबईमध्ये जागा नाही तो पुण्यामध्ये यायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे हे वाढलंय. आणि विचित्र पद्धतीने टाउन प्लॅनिंग नावाचा प्रकार ना शहरात आहे ना आउटस्कर्ट्समध्ये, आणि याला कोणाचंही घेणं देणं नाहीये. म्हणजे कोणालाच वाटत नाही की आपण कचऱ्याचं प्लॅनिंग करावं. आज कचरा डेपोचा प्रश्न हा आमच्या पालिकेच्या निवडणुकीपासून लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत असतो. ही शोकांतिका आहे ना, हा नेमका कुणी सोडवायचा? मग आमच्या नदी प्रदूषणाचा मुद्दा असेल, आमच्या वाहतुकीचा प्रश्न असेल, म्हणजे 8 तास मी काम करायचं ऑफिसमध्ये आणि त्यासाठी 5 तासाचं ट्रॅव्हलिंग करायचं, यायला 2.5 तास जायला 2.5 तास, मी अडकून पडायचं, जेणेकरून की तो ट्रॅफिक जर नसेल तर तो रस्ता मी अर्धा तासात जेमतेम पार करू शकते. आत्ता कुठे मेट्रो झाली, मेट्रोचं उद्घाटन कशा पद्धतीने अर्धवट अवस्थेमध्ये केलंय हे सगळ्या पुणेकरांना माहिती आहे. पण सक्षम सार्वजनिक वाहतूक ह्या पुणेकरांना आत्तापर्यंत मिळालेली नाही, हा दोष कोणाचा? मग ते सरकार कुणाचं येऊ द्यात. प्रत्येकाला स्वतःचं टक्केवारीचं राजकारण जे आहे, कुणाला कसे टक्के मिळतील, मग ते स्मार्ट सिटीतून असू द्यात किंवा TDR मधून असू द्यात. 10 मिनिटाच्या पावसानं हे पुणे तुंबायला लागलेलं आहे. मग ही कसली स्मार्ट सिटी? हा विचार आता प्रत्येक जण पुणेकर करतोय. पुणेकर आमची नदी वाचवा म्हणतोय, तो नदी सुधार करा असं म्हणत नाहीये, तो नदी वाचवा हे म्हणतोय. आमची रामनदी होती पुण्यामध्ये, हा इतिहास झाला हे सांगावं लागते. पुण्यामध्ये रामनदी सुद्धा होती बाबा, हे मुळामुठा सांगतो, पिंपरी चिंचवडमधनं येणारी आम्ही पवना सांगतो. मग रामनदी कुठे आहे हे जर विचारलं तर मला ती दाखवता येणार नाही पुणेकरांना. आता ही एवढी वाईट अवस्था पुण्याची झालेली आहे.
Thank you.
ॲक्च्युलीमध्ये बघायला गेलं तर एज्युकेटेड पाहिजे नेता, जे काय असेल ते ह्युमन, म्हणजे थोड्या काही गोष्टी असतील, जे काय असेल त्याच्यासाठी थोडंसं समजदार पाहिजे, रेसिस्ट नसलं पाहिजे. म्हणजे सगळ्या पॉलिटिक म्हणजे ऑल ओव्हर जितके पण कास्ट वगैरे जे काय असतील त्यांना असं खाली पाडून नाही केलं पाहिजे. आणि जास्त दादागिरी वगैरे नाही, वोटसाठी फोर्स करणं नाही. जर वाटेल आम्हाला तर आम्ही देऊ त्या व्यक्तीला, नाही तर काही काही ठिकाणी असं असतं की घरी येऊन जातात आणि गळ्यात ते टाकून देतात आणि फोटो काढून घेतात, तर ते ते खूप चुकीचं आहे. जर आम्हाला वाटतंय की हा हे वर्थ it आहे तर आम्ही देऊ वोट वगैरे, असं फिजूलमध्ये नाही द्यायचं. आणि थोडंसं त्यांनी पण बघितलं पाहिजे की जसंच काय आता हे आलंय इलेक्शन वगैरे, तर त्यांनी लगेच काम वगैरे चालू केलेलं आहे, लाईट वगैरे, रोड क्लीन वगैरे करायला, ते त्यात पुरतंच करतात. जसंच इलेक्शन संपलं सगळं बंद. मग हे जर लोकांनी थोडंसं बघितलं पाहिजे की कोण कसं किती इलेक्शन नसताना काम करते, त्या लोकांना वोट दिला पाहिजे. बस माझ्यासाठी एवढंच आहे. बाकी ट्रॅफिकचं तर बोलूच नका, ट्रॅफिक is too much. तरी मेट्रोचं काम वगैरे चालू आहे, पूल होत आहेत, कन्स्ट्रक्शन खूप भरपूर बिल्डअप होत आहे की जास्त इश्यू नाही येते सध्या बघायला गेलं तर. नाहीतर खूप ठिकाणी असं IT sector side, university road बघायला गेलं, कोथरूडचं पण रोड काही कमी ट्रॅफिक नाही देत. आणि जेवढं रोड ब्लॉकेज म्हणजे कन्स्ट्रक्शनमुळे भरपूर काही गोष्टी होत आहेत चांगले, तर मग थोडं थोडं हळूहळू बिल्डअप होईल सगळं.
पुण्यातलं एज्युकेशन, इथे येणारी मुलं,
एज्युकेशन तर बेस्ट आहे पुण्यात, त्याच्यासाठी जास्त म्हणजे लोक प्रेफर करतात. शेजारी शेजारी जेवढे पण लोक असतील, वेदर पुण्याचा चांगला आहे, ऑल ओव्हर गोष्टी. आणि पोल्युशन, हां वेदरच चांगलं आहे ना, म्हणजे जास्त हां ते होतोच.
पोल्युशनमुळे पोल्युशनमुळे वेदरवर परिणाम होतो ना.
गाडी वगैरेचं आता होणारच थोडंसं पोल्युशन, तेवढं थोडंसं जर झाडं वगैरे लावले तर ते बेटर राहील. जेवढे ग्राउंड वगैरे तिथं साईडला जरी लावलं, मध्ये खेळू देत, बाकी साईडला तर आपण लावू शकतो. आपल्यापासून सुरुवात नाही केली तर कोण करणार आहे?
इथल्या समस्या कुठल्या आहेत?
आत्ता सध्या तरी इलेक्शन चालू आहेत, म्हणजे चालू होणार आहेत. तर त्यामध्ये काय होतं की आपल्या घरी येत म्हणजे सगळे असे नेते वगैरे येतात आणि आपल्याला बोलतात की म्हणजे कधी ना आपल्याला विचारणारे आपल्याला विचारू लागतात की म्हणजे बोलतात तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे आपल्याशी बोलतात, आपल्याशी आपला हावभाव विचारतात, सगळं विचारतात. पण माझं एक म्हणणं आहे की जसं ते इलेक्शन आल्यावरच विचारतात तसं आपल्याला दरवेळेस विचारायला पाहिजे, कारण आपण त्यांना आपला बहुमोल मत देतोय त्यांना. तर मग त्यांनी आपल्याला थोडंसं समजून घ्यावं. आणि बाकीच्या पण आता जे गोष्टी आहेत, इलेक्शन आलेत म्हणून रस्त्याचे खोदकाम चालू वगैरे केले आणि म्हणजे स्वच्छता चालू केली आहे, ती रोजच करायला पाहिजे. कारण हे आपलं इंडिया सगळ्या काय बोलतात जातींनी आणि याचे म्हणजे सगळे लोक एकत्र असतात, तर तसंच सगळ्यांनी एकत्र करायला पाहिजे. कारण इलेक्शनमध्ये आलं ना, हा युनिटी करायला पाहिजे. कारण इलेक्शन आलं तर कसं म्हणजे वरचे लोक खालचे लोक असं जातीमध्ये भेदभाव होतात. आणि इलेक्शन आल्यावर कसं जातीभेद तर पहिले बघतात. कारण म्हणजे आता मी बोलू शकत नाही असं जातीवर, पण ही कास्ट अशी आहे, ही कास्ट अशी आहे. मेन मेन म्हणजे आता ते राम मंदिर बांधलं, त्याबद्दल मला थोडंसं बोलावंसं वाटतंय की ह्यामध्ये बाकीच्या लोकांची पण घरं गेली आणि त्या लोकांचा कोणीच विचार केला नाही. आपण असं बोलतो की अरे नाही, त्यांचा विचार केला, त्यांना घरं दिली आपण, पण ती घरं आपण बघितली का की त्यांना खरंच मिळालंय की नाही मिळालंय? तर मला असं वाटतं की त्या लोकांचा पण विचार करावा थोडंसं. म्हणजे असं मंदिर बांधणं is okay, छान आहे, ही गोष्ट चांगली आहे, पर्यटक स्थळ पण होतं ते, आणि त्यांनी आपल्या म्हणजे बाहेरचे लोक विदेशात म्हणजे इथे येतात विदेशातून, तर आपल्याला पैसे पण मिळतात, म्हणजे सगळं होतं. पण बाकीचे ज्या लोकांचं म्हणजे ज्या लोकांचं घर तिथं तोडलंय त्यांचा प्रश्न काय, म्हणजे ते काय करणार पुढे? आणि मेन म्हणजे थोडंसं त्यांचा पण विचार करावा असं माझं वाटतंय.
Thank you, thank you. पत्रकार म्हणून तू वेगवेगळ्या गोष्टी सातत्यानं पाहत राहतो, तू इथला नागरिक पण आहे आणि शिवाय तू रिपोर्टिंग पण करत असतो इथल्या समस्यांबद्दल. या निवडणुकीतले पुण्यातले मुद्दे कुठले आहेत?
पुण्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ट्रॅफिक हा आहेच. पुण्यात आज म्हणजे मेट्रो विकसित झालेली आहे, पण अजून तिचं पूर्णपणे अजून ती संचालित झालेली नाही आहे. त्याच्यामुळे एक 2-3 मार्गावरच पुणे मेट्रो आहे, तर त्याच्यामुळे ट्रॅफिकचा मुद्दा जो आहे तो तसाच आहे. तर तो ह्या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा राहील. आणि त्याच्यानंतर सगळ्यात म्हणजे गुन्हेगारी. पुण्यात गुन्हेगारी इतकी प्रचंड वाढलेली आहे. कोयता गँग चा जे आहे ते अजूनही भरपूर आहे. रोज काही ना काही घटना घडतच असतात. कुठे गाड्यांची तोडफोड होते, कुठे काही ना काही होते, कुठे मारामारी होतात, लुटमार होते. त्याच्यानंतर ड्रग्ज हे सगळ्यात मोठं प्रकरण होतं पुण्यातलं, ते अजूनही बऱ्याच ठिकाणी पार्ट्या ह्या त्या सगळ्या होतच असतात. पोर्शे प्रकरणानंतर बऱ्याच गोष्टी घडामोडी झाल्या पुण्यात. पोलिसांनी बऱ्याच कारवाया केल्या, पण जशा पद्धतीने जसं यायला पाहिजे होतं गुन्हेगारीवर आळा, तो अजूनही आलेला नाही आहे. त्याच्यामुळे तो पण एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर पावसाचा प्रश्न एक फार मोठा होता की पुण्यात आजकाल एक तासाभराचा जरी पाऊस झाला तरी पुन्हा एका काही क्षणात तुंबतं, म्हणजे रस्त्यावर चालताना गुडघावर इतकं पाणी राहतं. तर त्याच्यामुळे पुण्याचा खरंच विकास झाला आहे का हा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत या निवडणुकीत प्रकर्षाने महत्त्वाचे राहील. आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळपास 2-2.5 वर्ष, 2 वर्ष झालेल्या नाही आहेत, तर तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेच जे प्रश्न आहेत ना, नागरिक समस्या आहेत त्या प्रलंबित आहेत. त्याच्यामुळे जर दाद मागायची झाल्यास नागरिकांनी जायचं कुठं, अधिकारी भेटत नाही आहेत, अधिकारी आपापल्या ह्याच्यात व्यस्त असतात. त्याच्यामुळे तो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की निवडणुका कधी होणार. आता या निवडणुका झाल्यानंतर कधी मुहूर्त मिळेल त्याच्यावर सगळं आहे. पण आताच्या जे आहेत तर सर्वसामान्य नागरिकांना मेटाकुटीला आलेला आहे की बाबा आम्ही आमच्या तक्रारी समस्या मांडायच्या कुठे. हे सध्या हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, एक क्राईम झालं, त्याच्यानंतर पुण्याचं ट्रॅफिक झालं, स्थानिक समस्या आहेत, विकासाचे बरेचसे मुद्दे अजूनही प्रलंबित आहेत, रस्त्यावरचे खड्डे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पुण्यात एवढे विकास कामे होत आहेत, पण कुठलाही रस्ता घेतला तर प्रत्येक असा एकही रस्ता नाही की तिथे खड्डे नाही आहेत.
ओके.
तर हे प्रश्न असे आहेत की हे निवडणुकीत प्राधान्याने राहील आणि याच्यावर लोक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना ज्या विचारायला लागलेले आहे.
पुण्यातली विधानसभेची निवडणूक, तुम्ही कुठल्या विभागात राहता?
मी कात्रजमध्ये.
कुठला नेता, कुठला पक्ष, कुठलं सरकार तुम्हाला चांगलं वाटतं?
काँग्रेसचं.
काँग्रेसचं. नेता कोण आवडतो काँग्रेसचा?
हे आपले बाळासाहेब थोरात.
पुण्यातला विकास कोण करू शकेल चांगला?
पुण्यातला विकास म्हणजे शासन म्हणताय का?
आमदार कुठला असेल, तुमच्या भागातला असेल किंवा पुण्यातले बहुसंख्य आमदार कुठल्या पक्षाचे असावेत असं वाटतं, म्हणजे विकास होईल?
एक काँग्रेस पक्षाचे असावे.
अच्छा,
हो, मुलींच्या संरक्षणाबाबत खूपच म्हणजे त्रास होतो मुलींना.
बसने ट्रॅव्हलिंग वगैरे करताना अनुभवते मी, म्हणजे की धक्का वगैरे लावणं वगैरे, ते तिथं पण संरक्षण हवे बस.
तुम्ही कुठे राहता पुण्यात?
मी पुण्यात संभाजीनगरला.
संभाजीनगरला. तुमचा आमदार माहिती आहे तुम्हाला कोण आहे?
आत्ता उभे का माधुरीताई मिसाळ आणि अश्विनीताई.
हा, अच्छा, माधुरीताई मिसाळ तर आमदारच आहे. कधी त्यांच्याकडे गेलात सांगायला, कधी पाहिलं, कधी भेटलात?
गेले गेले म्हणजे माझ्या मामी नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत त्यांना पाहिलंय फक्त जवळ.
पण त्यांना तुम्ही काय सांगाल यावेळेला की आम्हाला या गोष्टी पाहिजे, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहोत किंवा न करणार असेल, जे काही तुम्ही ज्या व्यक्तीला मतदान करणार आहात त्या व्यक्तीपासून म्हणजे उमेदवारापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
म्हणजे महिलांसाठी तर फक्त महिला कात्रजची बस आहे, कात्रज महिला बस, ती फक्त एका टाइमला जाते. तर त्या बस जास्तीत जास्त सोडल्या तर महिलांची अशी प्रवासाची हे नाही होणार.
दादा नमस्कार. एकदम काम सुरू आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत प्रचार एकदम जोरदार सुरू आहे. तुम्हाला नागरिक म्हणून, मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा राहणार आहे?
आता माणूस अपेक्षा करू शकतो की नाही राजकारण्यांपासून, नेत्यांपासून?
फक्त कोणी फुटकाम करू नये.
खूप खोदकामाचा त्रास होतोय.
खूप म्हणजे भयानक.
अच्छा, कुठे राहता तुम्ही?
मी वडगाव सिंहगड रोड.
वडगाव. बर. आणि ट्रॅफिक
भयानक.
भयानक आहे. आजोबा, पुण्यात जुनं जुनं पुणे आणि आताचं पुणे काय फरक आहे?
बोला की. हां, खूप खूप बदल आहे.
त्या बदल झाल्यामुळे काही तुमच्या जीवनावर फरक पडला?
जीवनात काही बदल नाही.
चालताना
ट्रॅफिकमध्ये भयानक, घरच वाढली, पेठा गेल्या घरं वाढली. बाय नाही, मी सिमला ऑफिसच्या इथे राहतो.
तुम्ही पेठेत राहता तर? सिमला ऑफिस, हवामान खात्याचं कार्यालय ना?
हो, तिथं शेजारी.
हवामानाचा अंदाज
अंदाज रोजच्या रोज बदलत आहेत,
आणि राजकारणाचा
ते रोज बदलत आहेत.
या 2024च्या निवडणुकीला कसं पाहता?
निवडणूक आता काय प्रत्येक वेळेला एक कंटाळली माणसं. आता निवडून त्यांनाच द्यायचं, तेच तीच चेहरे, तेच तीच माणसं, जनतेसाठी शून्य, स्वतःचे खिसे भरून मोकळे.
काय काय बदल झाल्यासारखा वाटतो इतक्या वर्षामध्ये पुण्यात?
बदल असा काही हे नाही झाला.
गुन्हेगारी वाढली पुण्यात.
भरपूर आहे, कोयता गँग आहे, हे आहे, प्रत्येक पेठेत गँगस्टर तयार आहेत.
यावर अंकुश कोणी लावायचा?
अंकुश लावायचा जनतेच्या हातात थोडा आहे, राजकारण्यांनी काही करावं.
हा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. काय करताय? शिक्षण किती झालंय?
12वी झाली.
पण काम करताय हे महत्वाचं आहे.
हो. मदत वडिलांना.
वडिलांना मदत करताय.
हो.
पण जनरली काही रोजगाराचा मुद्दा आहे इथे की तुमच्या मित्रांना वगैरे ज्याने शिक्षण केलं?
नाही, आहे, चालू आहे थोडे. कामाच्या बाबतीत तरी लोकांना खूप कमी भेटतं इथं. शिक्षण वगैरे सगळ्यांचे चांगले झालेत, पण तरी पण इथल्या नोकऱ्या लवकर भेटत नाही.
पुण्यातल्या निवडणुकीला सामोरे जात असताना कुठला मुद्दा महत्वाचा वाटतो तुम्हाला?
हे तसं युती सरकारचं काम चांगलंच आहे आणि सगळं दिसतंय, विकास दिसतोच आहे, चांगल्या पद्धतीने जाणवतोय.
हा, बर.
फक्त आंदोलन करून आणि केलेल्या रचनात्मक कामांना विरोध करून जर स्थानिकच्या आमदारांना वाटत असेल की पुन्हा आमदार होतील, ते काही असं शक्य दिसत नाही.
युतीतला कोण नेता तुम्हाला आवडतो सर्वात जास्त?
नाही, बहुपक्षीय सर्व नेते आवडतात. जेवढे फडणवीस साहेब आवडतात तेवढेच पंकजा मुंडे आवडतात, तेवढेच गिरीश भाऊ आवडतात, तेवढे सुधीर भाऊ आवडतात.
तुम्ही कुठे राहता पुण्यामध्ये?
मी सदाशिव पेठ.
आणि ट्रॅफिक काय आहे?
ट्रॅफिक का आहे याचा रिझन एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे आणि तो सॉल्व्ह होईल त्याच्यासाठी विकासात्मक कामं मेट्रो वगैरे चालू आहे, त्याचं काम पूर्ण व्हायला संयम लागेल. 70 वर्षात तर आपल्याला पाहायला नाही भेटलं.
महाविकास आघाडी करू शकेल का विकास?
नाही, महाविकास आघाडीचं वातावरण वाटत होतं की त्यांचं सरकार वगैरे येईल, पण शिवसेना काँग्रेसचं पाडेल, काँग्रेस शिवसेनेचं पाडेल. आधी म्हणतात 85, मग म्हणतात 95, तर त्याच्यामध्ये पिलर स्ट्रॉंग दिसत नाही.
Okay, thank you.
शिक्षणाच्या बाबतीत चांगलंच आहे किती केलं तरी बाहेरच्या मुलांसाठी, जे बाहेरून जर येतात त्यांच्यासाठी तरी
अर्थात चांगलं शिक्षण मिळतं, सुविधा शिक्षणाच्या पुण्यामध्ये चांगल्या आहे, ही पुण्याची एक ओळख आहे.
चांगलं.
पुण्यात महाराष्ट्रातनं बाहेरून बाहेरच्या जिल्ह्यातलं पुण्यात येणार आहे. नेता कसा असावा असं वाटतं तुला, तुझा प्रतिनिधी, आमदार?
नेता चांगला असावा, म्हणजे गरिबांच्या समस्या वगैरे समजल्या पाहिजे.
तू तुझ्या भागात राहतो किंवा पुण्यात तू जातो, तुला समस्या कुठली दिसते?
हां. समस्या मेन तर रोडची आहे का, कारण की अर्धे अर्धे रोड खोदतात आणि परत तेवढंच ते भरतात. म्हणजे करायचं असेल ना तर असं पूर्ण लेवलपणे असं करायला पाहिजे असं काम.
रस्ते खोदकाम हा एक महत्वाचा विषय आहे.
हा, रस्ते खोदकाम.
याशिवाय बाकी मेट्रो झाली पुण्यामध्ये, त्याचा काही फायदा घेतोस की नाही?
हा, मेट्रो हो घेतो ना.
हा,
कॉलेजला यायला जायला पण सोपं होतं. कधी गाडी येते नसते, कधी असते, तर तेव्हा मेट्रोनेच प्रवास करतो.
Okay okay okay. Voting करतो? मग होटिंग करतो तर यंगस्टर you should talk ना. कुठल्या भागात राहतो पुण्यात?
कसपटे वस्ती, वाकड. वाकड.
वाकडला राहतो. कोण आमदार आहे तिथे?
पिंपरी चिंचवड. आत्ता अश्विनीताई जगताप.
अच्छा, आणि पुण्यात कशासाठी येतोस मग?
कॉलेजला शिकायला.
कुठल्या कॉलेजला शिकतो?
मॉडर्न कॉलेजला.
पुण्यात कुठले कुठले काही बदल जाणवतात तुला? म्हणजे खूप गर्दी होत चालली आहे पुण्यामधली, नागरिक म्हणजे काय म्हणतात त्याला, लोकसंख्या वाढत चालली आहे का?
हो. हो, वाढते.
काही ट्रॅफिकचा प्रॉब्लेम?
ट्रॅफिक खूप आहे.
आणि पिंपरीपासून इकडे पुण्यात यायला मेट्रो तर झाली, तू कशाने येतो?
मी गाडीने येतो.
बाईकने? कधी मेट्रोने येतो?
हो. नाही.
नाही. आणखी तुला काय वाटतं, नेता कसा असावा आपला, आमदार कसा असावा?
आमच्या भागातली कामं करावी त्यांनी.
बरं, महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? काहीतरी वाचत असेल, चर्चा करत असेल,
नाही.
मग तुला एखाद्या नेत्याच्या प्रचारासाठी जावंसं वाटतं का?
हो, आम्ही जातो ना.
कुणाच्या,
शंकर जगताप.
कुठल्या पक्षाकडून आहे?
BJP.
अच्छा,
वोटिंग आपण देतो त्यांना, पण त्यांचं असं असतं की आम्ही म्हणजे ते आपल्याला फक्त शॉरिटी देतात की आम्ही हे करू, ते करू. ॲटलिस्ट त्यांनी त्यांच्या एका मतावर ठाम राहायला पाहिजे की आम्ही जर त्यांना वोट देतोय तर त्यांना पण हे कळायला पाहिजे की आम्ही जर त्यांना वोट देतोय तर त्यांनी पण ते सगळं काम केलं पाहिजे.
कुठल्या भागामध्ये राहतो तो?
धानोरी.
कोण आहे आमदार आता सध्या तिथे?
सुनील अण्णा टिंगरे.
सुनील टिंगरे.
सुनील अण्णा टिंगरे.
बरं, यावेळेला काही निवडून येतील का?
येणार ना, 100% येणार.
अजितदादांच्या पक्षाकडनं आहे ना?
हा, आजी.
शरद पवार कसे वाटतात तुला?
आता मी तर कोणाबद्दल काही सांगू शकत नाही, व कोण वाईट आहे काय आहे चांगले आहे.
पण या वयात शरद पवार जर काम करत असेल, तरुण त्यांच्या सोबत आहेत, जनरल तुला विचारतो मी, असं म्हणत नाही की त्यांचं समर्थन कुणाचं, एक तुझं मत काय आत्ताच्या राजकारणाबद्दल?
राजकारणाचं काय नाही, माझं म्हणणं एवढंच आहे, सगळ्यांनी मिळून काम करावं. हे पक्ष वगैरे करून काय फायदा होत नाही.
सगळ्यांनी मिळून विकासाचं काम करावं.
विकासाचं काम.
पण आता विकास होतोय का?
होतोय.
होतोय. पुन्हा बदलल्याचं चित्र दिसतंय.
हो, दिसतंय ना.
ट्रॅफिक,
ट्रॅफिक तर आहेच.
पाण्याची समस्या,
काय थोडे थोडे करते ते, चांगलं होतंय.
कारण कारण जेव्हा मतदान जवळ येतं तेव्हाच हे सगळे उमेदवार बाहेर निघतात. वर्षभर कोणीही दिसत नाही.
जनतेच्या सोबत काही कनेक्टिव्हिटी नाही त्यांची.
कोण काही काही कोणीही दिसत नाही.
बरं, महायुती चांगली वाटते की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
तू वोटिंग करतो?
हो, करतो ना.
मागच्या वेळेला केलं की यावेळेला वोटिंग करणार आहे?
मागच्या वेळेला केलंय ना.
तू वाटत तर नाही की वोटर असेल म्हणून.
केलं आहे, मा दाखवू का?
हा, नाही नाही, बरं ठीक आहे, ठीक आहे. पण तुला या विधानसभेच्या निवडणुकीत तुला काय वाटतं? तुझ्या मनात विचारत असेल की आता 8-10 दिवसावरती निवडणूक आहे, पुण्याबद्दल काय वाटतं तुला?
हो. मला पुण्याबद्दल तर आमच्या इकडनं सोनान्ना टिंगरे आमच्या इथनं आणि बापूसाहेब पठारे.
Babu Pathare from Sharad Pawar party.
हा, शरद पवार. आणि
पुण्यातली कुठली समस्या आहे जी तुला असं वाटते की ही सोडवली गेली पाहिजे, नेता कोणताही असो?
रस्त्याचे मेन कारण आहे आणि दुसरं कारण पाण्याचं.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे वडगाव शेरीला, पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हो, लोहगाव साईडला लय पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हो ना? बरं, हा, अत्याचार आणि क्राईम.
अत्याचार. अत्याचार. हा, महिलांवर होणारे अत्याचार आपण थांबवले पाहिजे असं मला वाटतं.
अच्छा, मला सांगा सगळे मिळून की ड्रग ओढणाऱ्यांमध्ये म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन करणारे सगळे तरुण लोक आहेत, का असं होत असावं? का त्याकडे ते
संगत चुकीची असते ना, संगतमुळे होतं ते सगळं. आता एखाद्याने चांगल्या संगतीत राहिला तर तो चांगल्या ह्याच्यात जाणार.
हा.
जर तो दुसऱ्यांसोबत खराब पोरांसोबत फिरत असेल. आणि मेन तर मुद्दा कसला कोणता आहे की हे बघा, कोणाला काय कुठं मिळतं म्हणजे व्यसन, व्यसन मग ते थांबवलं पाहिजे मेन म्हणजे तर.
ओके.
मग जिथनं सप्लाय होतं ते.
म्हणजे जिथनं सप्लाय होता तेच थांबलं पाहिजे.
मेन आपलं सरकार कमी पडतंय की अंमली पदार्थ थांबवण्यासाठी. आणि मला असं वाटतं की आपले सरकार कमी पडतंय कुठेतरी की अंमली पदार्थ रोखण्यासाठी.
आणि जेवढे लवकर ती पाण्यात साखर विरघळत नाही, पण रस्त्याचे खड्डे विरघळतात. रस्त्यावरती डांबर विरघळते एवढ्या लवकर.
हे वाईट आलं पाहिजे सर.
नवीन गाड्या घेतल्या की आले खड्डे, 2 मिनिटं काय काय झाले की आले खड्डे. असं कुठलाच कोणताच रस्ता नाही. आज एम रोड सुद्धा बघितला एवढा, हा इथं सिटी म्हणतात या भागात, मी सुद्धा इथं वर राहतो, पण जिथं बघू तिथं खड्डे.